नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे अकरा June, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता उद्याच्या दरम्यान नेमकी कोणत्या भागामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे, तर याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपलं जे वातावरणामध्ये आपल्याला आजपासून जे आहे वातावरणामध्ये थोडा बदल झालेला या ठिकाणी पाहायला मिळत असेल. म्हणजे काही भागामध्ये आपलं जे आहे आ, आजच्या दरम्यान काही भागामध्ये थोडाफार पावसाची शक्यता कुठेतरी पाहायला मिळाली असेल किंवा राज्यामध्ये आज सकाळपासूनच आपलं जे आहे ढगाळ वातावरण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि अशातच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता फक्त जे आहे उद्याच्या दरम्यान म्हणजे उद्याच्याला जे आहे अकरा June, तर उद्याच्याला सुद्धा जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे आहे उद्या दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये पावसाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. उद्या दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत राज्यातील काही जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया याबद्दलचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आपला उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आहे राज्यातील हवामान आपलं जे आहे फक्त ढगाळ वातावरण राहील. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दुपारपासून मराठवाड्यातील आपलं जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड, वसमत तसेच जे आहे पाथरी, मानवत आणि सेलू तर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, तसेच लातूरचा भाग आणि जे आहे लोणार, पुशप, अकोला आणि अमरावती या भागामध्ये जे आपला उद्या दुपारच्या दरम्यान थोडंफार हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. तर उद्या सायंकाळच्या दरम्यान तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर, करमाळा, जामखेड, केज, परळी, बीड, माजलगाव तसेच जे आहे इंदापूर, पंढरपूर, धाराशिव, जत, इंदी आणि या भागामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो उद्याच्याला जे आहे सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे जो हा पाऊस जे आपला मान्सूनचा पाऊस आहे आणि राज्यामध्ये आता जे आहे मान्सूनचा पाऊस आपला जे आहे राज्यामध्ये आता उद्यापासून म्हणजे व्याप उद्यापासून जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे उद्या दुपारपासून. तर उद्या सायंकाळच्या दरम्यान राज्यातील पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपला उद्या सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल. तसेच जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे अहिल्यानगर तसेच जे आहे बारामती, इंदापूर, वडूज, सातारा, पंढरपूर, विटा, सांगली आणि कोल्हापूर या भागामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो उद्या रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्या दरम्यान आपला जे आहे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये आपल्याला जे आहे जे आहे उद्याच्या दरम्यान पावसाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान राज्यातील मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता उद्या उद्या दुपारपासून जे आहे राज्यामध्ये मान्सून या ठिकाणी जे आहे दाखल होणार आहे आणि मान्सून जे आहे हळूहळू जे आहे संपूर्ण Maharashtra या ठिकाणी व्यापणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यातील जे उत्तर Maharashtraतील जे शेतकरी आहे, खानदेशमधील जे शेतकरी आहेत, तसेच विदर्भातील जे शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांनी जे आहे उद्याचे दिवस आपले जे काय शेतीची कामे करायचे असेल तर लवकरात लवकर आपले जे आहे शेत शेतीची कामे करून घ्यावीत. कारण की राज्यामध्ये जे आपला बारा तारखेपासून म्हणजे बारा जूनपासून ते जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो वीस जूनपर्यंत जे आहे राज्यामध्ये खूप मोठ्या या ठिकाणी पाऊस पडणार आहे. काही भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे तर काही भागामध्ये ढगफुटी पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, तुमची काही जी शेतीची कामे राहिली असेल, शेतकऱ्यांची पेरणीचे ज्या ज्या ठिकाणी तुमचा ओलावा जादा आहे त्या ठिकाणी जे आहे शेतकरी आपली पेरणी करू शकतात उद्याच्या उद्याच्याला, कारण की जे आहे बारा तारखेपासून राज्यातील पावसाचा जोर या ठिकाणी वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या तुमच्या भागामध्ये कसे वातावरण आहे वातावरण आहे ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी जे आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण आजचा उद्याचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेला आहे. तर आज रात्रीच्या दरम्यान जर पाहायचं म्हणलं तर आज रात्रीच्याला आपलं जे आहे राज्यातील संपूर्ण Maharashtraमध्ये आपलं जे आहे हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, फक्त वारे वगैरे सुटेल आज रात्रीच्या दरम्यान, पावसाची शक्यता कुठेही पाहायला मिळणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दुपार म्हणजे उद्या सकाळपासूनच राज्यामध्ये ढगाळ वातावरण या ठिकाणी पाहायला मिळेल. तर उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि दुपारनंतर जे आहे बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, पुष्यप आणि अकोला आणि सोलापूर जिल्हा या भागामध्ये उद्या दुपारच्या दरम्यान पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. आणि त्यानंतर जे आहे राज्यामधील सायंकाळच्या दरम्यान जे आहे सोलापूर भाग, लातूरचा भाग या भागामध्ये जे आपला चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये उद्याच्याला दुपारपासून या ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. उद्या सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर जोर जास्त राहील. आणि शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता बारा तारखेपासून ते जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो बारा तारखेदरम्यान काही भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे. तर ही जी बारा तारखेला अतिवृष्टी होणार आहे ही अतिवृष्टी जी आपला मराठवाड्यामध्ये पाहायला मिळेल आणि पश्चिम Maharashtra जिल्ह्यामध्ये राहील. बारा तारखेदरम्यान जे आहे जामखेड, करमाळा, बार्शी आणि तुळजापूर आणि सोलापूर या भागामध्ये आपल्याला जे आहे अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळू शकते बारा तारखेच्या दरम्यान. राज्यामध्ये म्हणजे बारा तारखेपासून ते वीस तारखेदरम्यान बऱ्याचशा भागामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आपल्याला जे अतिवृष्टीची शक्यता राहणार आहे, अतिवृष्टी होणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, जी काय तुमची शेतीची कामे राहिली असतील शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे लवकरात लवकर उद्याचे दिवस जे आहे करून घ्यावीत, कारण की उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये पावसाचे प्रमाण उद्या दुपारपर्यंत म्हणजे प्रमाण जे आहे पावसाचे हवामान जे आहे कोल्ड राहील उद्या दुपारपर्यंत आणि दुपारनंतर जे आहे मराठवाडा आणि पश्चिम Maharashtra जिल्ह्यामध्ये पावसाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांना जी काय शेतीची कामे करायची असेल, शेतकऱ्यांना पेरणी वगैरे राहिली असेल तर पेरणी ज्यांना ज्यांना पेरणी करायची आहे, ज्या ठिकाणी ओलावा जादा आहे त्या अशा शेतकऱ्यांनी आपली पेरणी करू शकतात उद्याच्या दरम्यान, कारण की राज्यामध्ये बारा तारखेपासून ते वीस तारखेदरम्यान राज्यामध्ये खूप चांगला मोठा पाऊस पडणार आहे आणि त्या पावसामध्ये जे आहे अजून जास्त ओलावा होऊ शकतो. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी हा देखील अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी जे आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि शेतकरी मित्रांनो तुमचे काही अजून प्रश्न असेल, तुमच्या तुम्हाला तुमच्या भागामधील हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल किंवा तुम्हाला जे आहे शेतकरी मित्रांनो तुमच्या भागामध्ये कधी पाऊस पडणार आहे हे सुद्धा तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे पावसाची शक्यता राहणार आहे. बारा तारखे बारा तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस पडणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो कुठेही आपला खंड जे कुठेही आपल्याला जे खंड वगैरे का कुठेही पडणार नाही, सगळीकडे पाऊस पडणार आहे. फक्त या बारा तारखेपासून ते वीस तारखेदरम्यान काही भागामध्ये अतिवृष्टी होईल. ही अतिवृष्टी मराठवाड्यामध्ये होईल आणि पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर भागामध्ये आपल्याला अतिवृष्टीचे प्रमाण या ठिकाणी पाहायला मिळेल सुरुवातीला. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये बारा तारखेपासून जो पाऊस सुरू होईल तर जवळजवळ जे आहे हा जून शेवट जूनच्या तीस जूनपर्यंत म्हणजे जोपर्यंत हा संपूर्ण महिना म्हणजे आता बारा तारखेला पाऊस सुरू होईल तर जवळजवळ तीस तारखेपर्यंत राज्यामध्ये पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुम्ही जर आमचे माझे अंदाज या पाहत असेल तर आपण मागच्या महिन्यामध्ये जसं घडलं होतं म्हणजे मागच्या महिन्यामध्ये बारा तारखेला राज्यामध्ये पावसाला सुरुवात झाली ती बारा मेला आणि जवळजवळ तीस मेपर्यंत राज्यामध्ये पावसाचे वातावरण आपल्याला अवकाळी पावसाची हजेरी या ठिकाणी पाहायला मिळाली होती. आणि तसेच जे आहे आता या महिन्यामध्ये सुद्धा तसेच होणार आहे. या महिन्यामध्ये सुद्धा बारा तारखेला पाऊस सुरू होईल तर जवळजवळ तीस तारखेपर्यंत राज्यामध्ये पाऊस उघडणार नाही. आणि या बारा तारखेपासून ते वीस तारखेदरम्यान राज्यामध्ये खूपच मोठा या ठिकाणी अतिवृष्टी, ढगफुटी, पाणीच पाणी होईल असा पाऊस या बारा तारखेपासून ते वीस तारखेदरम्यान पडेल. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये शे जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत राज्यामध्ये पावसाला उघडीप राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी धन्यवाद आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.